रायगड जिल्ह्यातल्या नेरळ इथले कृषीभूषण कृषीरत्न चंद्रशेखर हरिभाऊ भडसावळे यांना राष्ट्रपती कार्यालयानं सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त राजपथावर प्रतिष्ठेच्या कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केलं आहे. भडसावळे यांना ही आमंत्रण पत्रिका टपाल विभागाकडून देण्यात आली. यावेळी टपाल कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. हे निमंत्रण मिळाल्याबद्दल भडसावळे यांनी तसंच त्यांच्या पत्नीनं आनंद व्यक्त केला आहे.
पन्नास वर्ष जी धडपड करत होतो, या धडपडीच्यासाठी त्या धडपडीला मिळालेली ही पोचपावती आहे. म्हणजे ते कधी आम्हाला कधी समोर बोलावतील, प्रकाश झोतामध्ये बोलावतील अशी कधी कल्पनाही नव्हती. म्हणजे आशाच नव्हती, आशा सोडून दिलेली होती. पण एकाएकीही एवढं हे आमंत्रण आलं आहे, आम्हाला एक तास दीड तासापूर्वी समजलं, ही फार मोठी गोष्ट झाली असं मला वाटतं. संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा हा बहुमान आहे असं मला वाटतं.
भडसावळे यांनी कृषी क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलं असून सगुणा राईस टेक्निकसारख्या अभिनव पद्धतीने पारंपरिक शेतीत क्रांती घडवली आहे. त्यांना विविध संस्थांकडून कृषीभूषण, कृषीरत्न, वसंतराव नाईक कृषीभूषण, जगजीवन राम किसान पुरस्कार, पर्यावरणपूरक शेती हिरो या पुरस्कारांसह आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलं आहे. एकात्मिक शेतीबरोबरच सगुणा बाग या प्रकल्पाच्या माध्यमातून कृषी पर्यटन ही संकल्पना यशस्वी करून ती शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय करण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.